इकडे बघा सगळी.
बघा.
बाबू ही,
हय.
अरे तुम्ही दोघांनी ठरवून घातले कितें गो कपडे.
गो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तुमकां सगळ्यांक मायमोगाचो येवकार. बरे, आयज आसा रक्षाबंधन. तुमकां सगळ्यांक Happy Raksha bandhan. सो म्हाजें विचाराल तर गेली सात वर्सां हांव काय रक्षाबंधन हे करना. ताचें रिजन म्हटल्यार म्हाजे जे भाव आसा ते सगळे बॉम्बे आसा आनी हांव हांगा आसा. सो क्या ही कर सकते हैं, ठीक आहे. वाईट वाटतं पण काय करू पण नाही शकत. पण एक दिवस नक्कीच, एक दिवस तरी नक्कीच मी ही अंकल तुम्हाला परत राखी बांधायला नक्कीच येईन मी. आणि ऑफकोर्स बाबांना मिस करते या रक्षाबंधनला सुद्धा. सो येस, तेही कुठेतरी बघून हॅप्पी असतीलच अशी आशा करते. तर हो, तर या दिवसाची सुरुवात करूया. बरे, पल्लवी दीदी आणि कीर्ती येवपा आसा. सो आतां हांव चल्लें जेवण करपा आनी आयज <laughs> आयज जेवण कितें करून जाल्यार तुमकां दाखयता, कारण की आतां खूब उशीर जाल्लो आसा, जशें हांव तुमकां सदांच सांगता. सो चला, आनी सॉरी, आतां ब्लॉग थोड्या वेळान बारांक येतलो, तो पळया. Okay,
Three hours later.
So म्हाजें जेवण बनवून जाल्लें आसा. आतां दिदीचीच वाट पळयता, दिदी आनी किर्तीची. सो प्रिनेश म्हाजी टकली खाता सकाळच्यान, केन्ना येतली केन्ना येतली. सो I think आयिल्ली आसा. सो बांदता. इकडे बघा, ए इकडे बघा सगळी.
बघा.
बाबू ही ही काय तुझं म्हणणं आहे? तुझी कोण आईली? बहीण आईली तुझी? राखी बांधली? आता बांधतले न्ही.
काम जाल्या.
चलो नेक्स्ट.
तू आता जीपे करता काय?
पोराक हय.
अरे तुम्ही दोघांनी ठरवून घातले कितें गो कपडे.
गो.
आ दोघांनी तुम्ही दिनसुल्यान आनी तूं.
कोणे?
बरें, हांगा न्ही हांवें दिदीचें शूट कित्याक करूं ना, कारण दिदीची तब्येत बरी नाशिल्ली आनी त्या कंडिशनात सुद्दां नाशिल्लें तें कितें कॅमेरा मुखार येतलें म्हणून. आनी फक्त आयज हेंकां दिनेशच मेळ्ळो. जयेश जेन्ना ही आयली तेन्ना तो कामाक गेल्लो, तेका लागून ती बाबडी तांकां थंयच दवरून वचचें पडलें राखी. पण एक बरें कितें दिसता जाणा, ही दोगां जेन्ना येता न्ही तेन्ना अशें घर भरल्या सारकें दिसता आनी भुरगीं येता आनी तरी सारंग आनी वेदू येवंक नाशिल्लो, नाल्यार आजून भरल्या सारकें दिसतलें आशिल्लें. पण कांय ना, बाय आनी बाबू आयलो, खूब बरें दिसलें. आनी आतां आमच्या प्रिनेशाची बारी. तो खूब जास्त एक्सायटेड आशिल्लो आनी इतली सकाळच्यान बायची वाट पळयतालो न्ही, खूब म्हटल्यार खुबूच ह्या कसो. हांगा ताका दिदी दाखयता कशें लावपाचें तें. चला,
ती गडी.
Bye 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 bye
बरें आहा.
bye bye.
ए, ताका पळय, दारा कडेन लॉक मारता.
बरें गो. ओ तुमच्या दोगांच्यो भयणी गेल्यो.
पुचकी येता.
चला,
ये पुचकी येता.
त्या सगळ्यांच्या गडबडीत माझो जो रक्षाबंधन बॉम्बे चाललेलो लाईव्ह टेलिकास्ट ते म्हाका कॅन्सल करचे पडले. सॉरी सगळ्यांना, घरातल्यांना मी बोलते सॉरी. येस, घाई घाईत आल्या असंच माझी ही कंप्लेंट आहे की हे लोक फक्त घाई घाई देतात, लगेच जातात, राहायला येत नाहीत. आणि कोको कोकी त्याचं नाव नाही माहिती. सो सांज जाल्ली आसा आनी हांवें कांयच शूट करूंक ना. सो असो आशिल्लो आयचो दीस, आयचो ब्लॉग. I hope तुमकां आयचो ब्लॉग आवडलो आसतलो. व्हिडिओ आवडलो जाल्यार लायक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलीचेर नवीन आसा जाल्यार सबस्क्रायब करा. मेळुया फाल्यांच्या ब्लॉगात. देव बरें करूं. Good night.